शंकरपाळ्या म्हटलं की बघूनच तोंडात टाकावीशी वाटणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी असावी. बनवायला अगदी सोपी, पण बघायला गेले की छोट्याशा चुकीमुळेही फिसकटणारी ही शंकरपाळी आज आपण अगदी अचूक आणि सोप्या प्रमाणात कशी बनवायची ते पाहूयात. प्रमाण असे की त्याचे शंकरपाळ्या ह्या कधीच बिघडणार नाहीत आणि सहज लक्षात राहील. चला वळूयात रेसिपीकडे. त्यासाठी आपण एका वाटीच्या प्रमाणात 1 वाटी दूध, 1 वाटी साखर घालून साखर वितळली की गॅस बंद करून त्याच वाटीने 1 वाटी तूप घालायचे आहे. तूप घातल्यावर जास्त उकळवायची गरज नाहीये. नंतर हे मिश्रण भांड्यात घेऊन कोमट झाले की त्यात त्याच वाटीने 8 वाटी मैदा घालायचा आहे. मैदा थोडा थोडा ॲड करून अंदाज घेऊन घाला, एकदम घालू नका. नंतर त्यात थोडे मीठ आणि 2 चमचे वेलची पूड घातली आहे. हे सर्व एकत्र करून चांगले मळून घ्यायचे आहे. पुरीच्या पिठापेक्षा थोडे घट्ट मळून घेऊयात. हलक्याशा भरलेल्या 8 वाट्या म्हणजे साधारणतः 650 ग्रॅम मैदा ह्यामध्ये मावतो. त्यातला एक गोळा घेऊन अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. नंतर त्या लाटीला अशा प्रकारे फोल्ड करायचे. यामुळे शंकरपाळीला आतल्या बाजूने खूप सारे लेयर्स येतात आणि एकदम खुसखुशीत लागते. आता पुन्हा ह्याला लाटून घेऊयात. जवळपास अर्धा सेंटीमीटर जाडीची लाटी करून घेऊयात. सर्व तयार केलेले गोळे एक एक करून मी लाटून घेतलेत आणि अशा प्रकारे कट केलेत. आता इथे मी पसरट पॅनमध्ये तळायला घेत आहे. कढईमध्ये घेण्यापेक्षा पसरट पॅनमध्ये एका बॅचमध्ये जास्तही राहतात आणि व्यवस्थित सुटसुटीत तळता येतात. तेल हे सुरुवातीपासूनच मध्यम गॅसवर गरम करायचे आहे आणि त्यामध्ये असा गोळा टाकून बघायचा. तो टाकल्यावर वरती आला आणि त्याचा रंग नाही बदलला म्हणजे आपले तेल हे परफेक्ट गरम झालेलं आहे. अशा प्रकारे तुमच्या पॅनचा किंवा कढईचा अंदाज घेऊन शंकरपाळी तेलात सोडायची आहे. त्या अगदी जास्त पण सोडायच्या नाहीत आणि तेल व्यवस्थित तापलं आहे का चेक करूनच सोडायच्या आहेत, कारण तेल तापलेले नसेल तर शंकरपाळी तेलात विरघळू शकते. म्हणून तळण्याची प्रोसेस करताना कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही आहे. सुरुवातीला 1 मिनिट त्याला अजिबात हलवायचे नाही आहे आणि नंतर हळूहळू छोट्या चमच्याने किंवा फोर्कने ढवळायचे आहे. सुरुवातीला शंकरपाळ्या फार नाजूक पद्धतीने हाताळायच्या आहेत आणि नंतर हळूहळू त्याला ढवळत राहायचे आहे, म्हणजे त्या सर्व बाजूने एकसारख्या तळल्या जातील आणि रंगही सर्व बाजूनी एकसारखा येईल. साधारणतः 7 ते 8 मिनिटं प्रत्येक बॅचला लागणार आहेत. अशा प्रकारे सर्व बॅच तळून घेऊ. रिझल्ट तुम्ही पाहू शकता किती सहज तोडता येते ही शंकरपाळी आणि आतमध्ये किती सुंदर लेयर्स आलेले आहेत. बाहेरही लेयर्स हव्या असतील तर ह्यापेक्षा थोडी जाड ठेवून सुरीने कट केला तर बाजूनेही लेयर्स दिसतात, फक्त त्या थोड्या ओबडधोबड दिसतात. म्हणून मी अगदी जास्त जाड न ठेवता त्याला शंकरपाळीच्या चिरणीने कट केलेले आहे, म्हणजे दिसायलाही सुबक आणि चवीलाही खुसखुशीत. नक्की करून बघा आणि रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.